नमस्कार मित्रांनो, आजच्या 3 ऑक्टोबरच्या ठरलं तर मग मालिकेच्या भागात आपल्याकडे जी म्हण आहे ना, तेल गेले तूपही गेले हाती धुपाटणे आले, तसं काही प्रियाची अवस्था झाली आहे. म्हणजे मी काय म्हणतो, आजचा भाग बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल. चला मग आजचा भाग सुरू करूया. तर कालपर्यंत आपण या मालिकेत बघितलं होतं की अर्जुन सायलीने प्रियाचा रस्ता अडवला आहे. दोघांना माहिती आहे की प्रियाकडे तिचं गाठोडा आहे, पण प्रियाने काय केलं असतं, अर्जुन सायली येण्याच्या अगोदर ते गाठोडं गाडीतनं खाली फेकलं असतं आणि दोघांची जरा उद्धटपणे बोलत असते ती या दोघांशी की मी माझ्या घरी चालले होते, तुम्ही तुमच्या मार्गाने निघून जा, मी माझ्या घरी निघून जात आहे. मात्र सायलीला तिच्या गाडीमध्ये गाठोडा आहे की नाही आहे हे बघण्यासाठी सायली स्वतःच्या गाडीत बसली असते आणि प्रिया मात्र तिला उतरायचा प्रयत्न करत असते. मात्र सायली म्हणते मी काय उतरणार नाही, आपण नियमितपणे घरी जाऊ. मग शेवटी प्रियाचा पण नाईलाज होतो. ती म्हणते ठीक आहे, म्हणजे मग ती मनात विचार करते की मी हिला घरी सोडते आणि वापस येऊन गाठोडा घेऊन टाकेल. मग काय ते निघून जाते, अर्जुन निघतो. मात्र हां, निघण्यापूर्वी ती अर्जुन निघाल्याची खात्री करते बरं का, इथे प्रिया हुशार आहे. मग थोड्या वेळ आपल्याला दिसतं की अर्जुन वापस येतो, ते गाठोडा घेतो आणि त्या चेहऱ्यावर एक स्माईल आली असते, कारण आता दोन्ही गाठोडे त्याच्याकडे आहेत. तो सायलीला SMS करून तेही सांगतो की गाठोडं माझ्याकडे आहे, काळजी करू नको. मग काय मित्रांनो, प्रिया सायली सगळे घरी येते आणि प्रिया सायलीला एकदम चिडत असते की झालं समाधान, आली माझ्या घरी तू, असं म्हणत ती घरात निघून जायला लागते. पण घरात कल्पना, प्रतिमा सगळे असतात आणि दारामध्येच रविराज आणि प्रताप पण असतो. मात्र ते सगळ्यांकडे दुर्लक्ष करत रूममध्ये निघून जायला लागते. मग प्रतिमा तिला आवाज देते की प्रिया, तुझे सासराचे लोक आले, त्यांचा मान सन्मान काही पाया पडण्यावर काही आहे की नाही, थोडे मॅनर्स आहेत की नाही तुझ्यामध्ये. मात्र प्रिया इथे तिला उर्मटपणे उत्तर देते की मी बोलवलं की ह्यांना घरात, मी बोलवलं नाही आणि माझ्या सासऱ्याची माणसं आहेत, मला माहिती आहे, याच लोकांनी मला घराबाहेर काढलं होतं हे विसरले नाही मी अजून, आणि यांचं मान सन्मान मी का करावा, मी यांचं काही मान सन्मान करणार नाही, असं म्हणत ती निघून जायला लागते. आणि जाताना मात्र ती प्रतिमाला बोलते की तुझ्यामुळे सगळं होतंय, तू आई नाही, तू वैरीण आहे वैरीण, असं म्हणत ती जिना चढून जायला लागते. मात्र टसकन प्रतिमेच्या डोळ्यातनं पाणी येतं आणि ते सायली ते बघते. आता सायली आपल्याला माहिती किती छान आहे, सायली मनाची चांगली आहे. ती लगेच जाते, प्रियाला ओढून आणते आणि तिला दोन चार शब्द सुनावते की तुझा स्वभाव आम्हा सगळ्यांना माहिती आहे, पण तू प्रतिमा तर हे बोललीस ना ते मला बिलकुल आवडलं नाही. मग मात्र ती सायलीला उलटू बोलायला लागते की ती माझी आई आहे, मी माझ्या आईशी कसे वागेल कसे बोलेल, तुझा काय प्रश्न. मग रविराजमध्ये पडतो, तो म्हणतो सायली तुला बोलते कारण तिला असं वाटतं की तू कधी ना कधी सुधारशील, पण मला पक्की खात्री आहे तू कधीही सुधारणार नाही. मग मात्र प्रिया रविराजकडे म्हणते, बाबा तुम्ही मला हजार प्रश्न विचारा, मी उत्तर देते ना, पण या सायलीचा काय संबंध आहे. पुन्हा प्रिया सायलीकडे जाते, म्हणते हिला काय कळणार आहे, ही बिन आईबापाची पोर आता कुठे अजूनही बिन आईबापाचीच आहे, मात्र मला शिकवती आईवडिलाशी कसं वागायचं ते, हिचा काय संबंध याची, असं म्हटल्यानंतर मात्र प्रतिमाचा राग अनावर होतो. सनकन प्रियाच्या कानाखाली मारते आणि सायलीला असं बोलायची हिंमत कशी केली असं म्हणते ती.
तिच्याकडनं उलट तू शिकलं पाहिजे आईचा कसा सन्मान करायचा, आईशी कसं वागायचं. रक्ताचं नातं नाही आमचं, मात्र ती मनाचं नातं जपते आणि मला कधी कधी असं वाटतं की तू नाही तर माझी सायली मुलगी हवी होती. असं म्हटल्यानंतर प्रिया आणखी चिडते, कुणाशी काही न बोलता रूममध्ये निघून जाते. रूममध्ये गेल्यानंतर मात्र ती इतकी चिडली असते की वस्तू इकडे तिकडे फेकते, लिपस्टिक हातामध्ये घेते, आरशा असे लाल लाल करते. आणि हे प्रतिमा जिला स्वतः कोण आहे ते आठवत नाही, आज त्या बाईने माझ्या कानाखाली मारली. मी खतरनाक आहे, मी हिला सोडणार नाही, हिचं वाटोळ वाटोळ करणं असं म्हणत असतात ती. आणि खाली मात्र प्रतिमा बिचारा सायलीची माफी मागते की जी प्रिया जे वागली ना त्याबद्दल मी तुझी माफी मागते, मला माफ कर. मात्र सायली म्हणते तिची काही चूक नाही, खरंच मी आई बापाशिवाय वाढली आहे. आज जर माझे आईवडील असले असते ना तर मला कोणाची बोलायची हिंमत झाली नसते. रविराज सुद्धा म्हणतो सायली आम्हाला खरंच माफ कर, आमच्या घरात ना तू मुलगी म्हणून जन्म यावा असं आमचं इच्छा होती किंवा यायला हवं होतं तू, पण आमचं किती कम नशीब बघ, आमच्याकडे तन्वी जन्माला आली. असं म्हटल्यानंतर मात्र तिथे रविराजचा आपल्याला दिसतंय किती बिचारा म्हणजे एकदम तुटलाय तो आतून असं आपल्याला कळतंय. दुसरीकडे मात्र महिपतकडे काय चाललं असतं मित्रांनो, महिपत गेला असतं पाटलाला पैसे द्यायला, कपाटात बघतो उघडून तर कपाटात तिची उघडी असते. मग त्याला कळतं आपल्याकडे चोरी झाली. तो त्या सिक्युरिटी गार्डला बोलवतो आणि त्याला सणासणा मारत असतो. नागराज कशी बशी त्या सिक्युरिटी गार्डची सुटका करतो आणि त्याला बाहेर पाठवतो. आणि मग तो पाटील म्हणतो की सर तुमची इच्छा असेल ना तर मी FIR नोंदवतो या चोरीची, तुम्ही मात्र सही काढ या. मात्र महिपत त्याला पैसे देतो आणि तो म्हणतो तुझा निघून, माझं माझं बघून घेईल मी. पाटील गेल्यानंतर मात्र नागराज त्याला विचारतो, अरे महिपत आपल्याला अनऑफिशियल तरी चौकशी करता आली असती ना की चोर कोण होता, काय गेलं घरातलं. मात्र महिपत म्हणतो नागराज सेठ मला माहिती ही चोरी कोणी केली ते, कारण माझ्या तिजोऱ्यातनं फक्त आणि फक्त त्या प्रिया उर्फ बबलीचा गाठोडं चोरीला गेलाय आणि याचा पक्की खात्री आहे की ती प्रियाचे चोर आहे. करूया चोरी तिला, तिला काय वाटतं गाठोडं चोरून नेलं म्हणजे आपलं काय बिघडणार आहे. आणि मित्रांनो इथे आजचा हा भाग संपतोय. आजच्या भागात आपण बघितलं की प्रिया जसं म्हटलं मगाशी मी की तेलही गेलं तुपही गेलं, म्हणजे प्रियाकडचं गाठोडं पण गेलं आणि प्रियावर तर विश्वासही सगळ्यांचं गेलाय. आता बघूया पुढे काय होतं ते. पण उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल ना लाईक जरूर करा मित्रांनो, शेअरही करत जा आणि काय मालिकेबद्दल खटकतं काय आवडतं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी.